अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियनच्या हत्या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. कारण दिशा सालियान हिचे वडील सतीश सालियान यांनी हायकोर्टात धाव घेतली असून त्यांनी कोर्टात याचिका दाखल करून आदित्य ठाकरेंसह अनेकांवर गंभीर आरोप केला आहे. तसेच आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. हे दिशा सालियन प्रकरण हे सीबीआय कडे सोपवण्याची मागणीही त्यांनी केली आहे. पण हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? या प्रकरणात आदित्य ठाकरेंवर नेमका आरोप काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. दिशा सालियनचा इमारतीच्या छतावरून पडून 8 जून 2020 रोजी मृत्यू झाला होता. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची दिशा सालियान ही मॅनेजर होती. सुशांतच्या आत्महत्येच्या एक आठवड्यापूर्वी म्हणजेच 8 जून 2020 ला मुंबईमध्ये घराच्या बाल्कनीमधून खाली पडून दिशाचा मृत्यू झाला होता. दिशा सालियनची सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपचे नेते नारायण राणे आणि त्यांचे पुत्र नितेश राणेंनी केला होता. त्यावेळी दिशांच्या कुटुंबियांनी तो आरोप फेटाळून लावला होता. आमच्या लेकीची बदनामी थांबवा असं आव्हान त्यांनी केलं होतं. पण आता दिशाच्या आई वडिलांनी दिशाची हत्याच झाली असल्याचा दावा करत यू टर्न घेतला आहे. त्यांनी आदित्य ठाकरेंच्या चौकशीची मागणी केली आहे. याचिकेमध्ये दावा करण्यात आला आहे की दिशा सालियनच्या मलाडमधील घरी आधीपासूनच पार्टी सुरू होती. तिथे एक ग्रुप आला ज्यामध्ये रोहन राय आणि त्याचे मित्र होते. यावेळी अचानक आणखी काही लोक आले, ज्यामध्ये आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनू मोरिया, आदित्य ठाकरे यांचे बॉडीगार्ड्स आणि आणखी काही लोक आले. यानंतर दिशा सालियनचा सामूहिक बलात्कार झाला असा याचिकेत आरोप केला गेलाय. दिशाच्या मृत्यूनंतर आदित्य ठाकरेंनी मुंबईतल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक कॉल करून हे प्रकरण मॅनेज केलं असाही दावा करण्यात येतोय. विशेष म्हणजे या प्रकरणात भाजप खासदार नारायण राणे, मंत्री नितेश राणे तसेच पत्रकार अर्णब गोस्वामी जे आरोप आणि दावे करत होते ते खरे असल्याचा दावा दिशाच्या कुटुंबियांनी केला आहे. राजकीय शक्तीचा वापर करून हे प्रकरण दाबून टाकण्यात आले असा आरोप देखील केला जात आहे. आता याचिकेतील मागण्या नेमक्या काय आहे हे आपण जाणून घेऊया. आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करून तपास सीबीआय कडे सोपवण्यात यावा. किशोरी पेडणेकर यांच्या कुटुंबियावर दबाव टाकून दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा. दिशाच्या पोस्टमॉर्टम करतानाचे चित्रीकरण आणि सर्व कागदपत्रे समोर आणावी. आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनू मौर्या, मुंबई पोलीस आयुक्तांचे आणि आदित्यच्या बॉडीगार्ड्सचे घटनेदरम्यानचे मोबाईल टॉवर लोकेशन काढण्यात यावे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.